स्थानिक गुन्हे शाखा वर्धाकडून दिनांक 30/5/2025 रोजी हिंगणघाट येथे IPL trophy 2025चे क्रिकेट मॅचवर बेटिंगचा जुगार खेळणाऱ्या बुकिंवर कारवाई करून आरोपीचे ताब्यातून दोन अँड्रॉइड मोबाईल, एक LED TV, नगदी व विदेशी दारू असा एकूण 2,52,320 रुपयेचा मुद्देमाल जप्त. इंडियन प्रीमियर लीग 2025चे चंदीगड येथे सुरू असलेल्या मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात टायटन्स या लाईव्ह क्रिकेट मॅचवर स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता पैशाचा हारजीतचा जुगार खेळ खेळत आहे, अशी माहिती प्राप्त झाल्याने स्थानिक गुन्हे शाखा वर्धा कडून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, उप पोलीस निरीक्षक बातमजी लालपालवाले, पोलीस अंमलदार गजानन लामसे, चंद्रकांत बुरंगे, भूषण निघोट, मनीष कांबळे, रितेश शर्मा, अमोल नगराळे, गोपाल बावणकर, मंगेश आदे, दीपक साठे, प्रफुल्ल पुनवटकर, महिला अंमलदार लेखा राठोड, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली.